प्रथम गौरी कुमरा वंदना आणि वक्रतुंडा नंदनाथ, गजानन यावे रंगना, गजानन यावे रंगना. कलावंत अमर जगती राम जोशी गाजे कीर्ती, कलावंत अमर जगती राम जोशी गाजे कीर्ती. हो ना बाळाजी आठवे स्मूर्ती, सगन भाऊ देई स्फूर्ती. हो ना बाळाजी आठवे स्मूर्ती है, सगन भाऊ देई स्फूर्ती. सुगंध कांबळ्याचा मुजरा त्यांच्या चरणा,
वा.
गजानन यावे रंगना. प्रथम गौरी कुमरा वंदना आणि वक्रतुंडा नंदना, गजानन यावे रंगना. गुणी हरिभाऊ साळी पठ्ठे बापूराव आणि कपवळी, गुणी हरिभाऊ साळी पठ्ठे बापूराव आणि कपवळी.
वा.
भुलविली जनता सगळी तमाशाची रीत चागळी, भुलविली जनता सगळी है, तमाशाची रीत चागळी. हा शाहिरी मुजरा त्यांच्या चरणा,
वा वा वा.
गजानन यावे रंगना. क्रांतीचा हा झळके गोंडा, उमाबाबाचा गगनी झेंडा. क्रांतीचा हा झळके गोंडा, उमाबाबाचा गगनी झेंडा. प्रसन्न तोची वक्रतुंडा, कीर्ती त्यांची चारी खंडा. प्रसन्न तोची वक्रतुंडा, कीर्ती त्यांची चारी खंडा. करीतो त्रिवार मुजरा भाट या क्षणा, गजानन यावे रंगना. प्रथम गौरी कुमरा वंदना आणि वक्रतुंडा नंदना, गजानन यावे रंगना.
नमस्कार. सांगली जिल्ह्यातल्या या तासगाव तालुक्यातल्या पेड नावाच्या गावी मी इथं आलेलो आहे. याचं कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा उदय ज्या पेड गावामध्ये झाला त्या बाबाजी साठे पेडकर आणि त्यांचं परंपरा त्यांची चालवणारे रामहरी भाट शाहीर हे आपल्याकडं या ठिकाणी आहेत. 84 वर्ष वय असताना सुद्धा तमाशातलं एक ताकदीचं नाव आहे आणि या रामहरी भाट यांनी गेली 50 वर्ष मराठी तमाशा परंपरेमध्ये स्वतःच्या रचनेनं एक वेगळा वलय निर्माण केलं. अनेक नामांकित तमाशा फडातून त्यांनी काम करून आपलं नाव कमवलं, पण उपेक्षित राहिले. बापूंचा छोटासा फड होता, पण अजूनही या ठिकाणी त्यांच्याकडे उमेद आहे तमाशा फड काढायची आणि जुन्या पारंपरिक रचना पठ्ठे बापूरावपासून शाहीर भाऊ फक्कडांच्या पर्यंत तुरानी कलगीचं सगळं गाणं बापूंना येतं आहे. आणि ते रामहरी भाट आणि त्यांच्या जोडीला त्यांच्याच या ठिकाणी एक मित्र म्हणून, त्यांचं मानसपुत्र म्हणून ज्यांचं नाव आहे ते या ठिकाणी चव्हाण सर, ज्यांना आपण म्हणतो बीडी चव्हाण सर, त्याच गावचे आहेत. त्यांनी बापूंना तमाशा फड काढून दिलेला होता, पण आजही बापूंची संवाद साधत आहेत. बापू नमस्ते.
नमस्ते.
चव्हाण सर नमस्ते तुमच्या दोघांनाही. तुम्ही तमाशावर प्रेम करणारी खूप मोठी माणसं आहात आणि तमाशात खूप आयुष्य घालवणारे हे रामहरी भाट आहेत. बापू, मला तुम्हाला विचारायचं आहे की मागच्या 25 भागातून तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक लोकांच्यापर्यंत पोहोचला, शासकीय कार्यालयापर्यंत पोहोचला आणि आत्ता तुम्हाला खूप लोकांच्याकडून या ठिकाणी तुमच्या रचनेला मागणी आहे. मी तुमच्याकडे पुन्हा संवाद साधण्यासाठी आलो आहे. बापू, मला सांगा, तुम्ही अनेक तमाशा फडातून काम केले, पण मला कळलं असं की तुम्ही महाराष्ट्रातली एक नामांकित लोकप्रिय लोकनाट्य तमाशा सम्राज्ञी म्हणून जिचा उल्लेख केला जातो ते विठाबाई नारायणगावकर आणि त्या विठाबाईचा तमाशा फड 1970 साली निघाला, त्याच्याशी तुमचं काय नातं आहे?
ते नातं म्हणजे असं की सुरुवातच सर तुम्हाला कल्पना आहे की हो?
नमस्कार बापू, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. बरं आहे ना?
अगदी बरं आहे, उत्तम.
बरं म्हणजे बाह्य मन बरं म्हणतोय, अंतर मन आहे ते दुःखी असतं.
हा, पण आतलं जरा हा, ते जरा घोटाळ्यात येतं.
त्याची म्हण अशी आहे, सागर का पानी कोई घड़े से नहीं भर सकता, अरे दर्द भरी कहाणी किसी को कहे नहीं सकता.
वा.
बापू जरा सांगा पुढं.
समुद्राचं पाणी घड्यानं भरून संपायचं नाही आणि अंतकरणाचं दुःख दुसऱ्याला सांगून संपायचं नाही. आता हा विषय झाला.
कमी होतोय म्हणते दुसऱ्याला सांगितलं की.
हा, कमी कशाचा होतोय, उलट वाढतो या. हा, बरं तुम्ही मला हे सांगा, 1972 सालचा भीषण दुष्काळ,
फार मोठा दुष्काळ पडलेला होता बापू. मी त्यावेळेस सातवीला होतो आणि सुकडी खाई असो.
आणि मिलू सातू भाकरी द्या न 72 साली आम्ही पण कामं केली की हो.
लाल भडक.
हो.
त्यावेळेला तमाशे सगळं मोडलं.
हो.
मग 72 बाहेर पडलो आणि एक विचार केला, सुगंधाला बोलवून घेतला. सुगंधा म्हणलं, आले का आपण दोघं जण आता इथं तमाशाच नाही तर कुठं जायचं, आपण दोघं विठाबाईच्या तमाशात जायचं, काहीतरी भानगड करूया.
हां.
मग सुगंध म्हणला, आपला लाला पठाण विठाबाईच्या येत आहे, 3 वर्ष झालं त्याच तमाशात येतो, त्याला विचार म्हणजे आपल्याला जागा मिळेल तिथे.
आणि काम बी होणार नाही, दुष्काळाचं काम बी होणार नाही तुम्हाला.
होईल का, कलावंताची काम होत नाही.
आणि म्हणून तुम्ही
जायचं ठरवलं.
अच्छा.
मग लाला पठाणच्या घरी गेलो, राम राम केला. म्हणलं, लालू दादा आता इकडे तमाशे बारकं बी मोडलं, आता एखाद्या तमाशात जाऊन 2 पैसे मिळवलं पाहिजेत, नाहीतर पोरं बाळ उपाशी मारायची. तेव्हा विठाबाईच्या तमाशात जायचं आम्ही दोघांनी ठरवले.
बर.
राव तुम्ही कसं म्हणताय मला सांगा. मग लालू दादा म्हटला, अरे एक नंबर, चांगल्या कलावंतांना तिथं वाव आहे. आता असं करा, तुम्ही दोघं बी माझ्याबरोबर नारायणगावला चला.
बरं ठीक आहे, आम्ही उद्याच तयारी करतो निघण्याची. म्हणून आम्ही तिघांनी तयारी केली. तासगावात आलो आणि जुळवाडी, ते आता भिलवडी स्टेशन म्हणतात, त्याचं पहिलं नाव होतं जुळवाडी.
<coughs>
हो.
जुळवाडीचा तिघंजण आलो. मिरज ते पुन्हा जाणारी रेल्वे त्यात बसलो आणि पुण्यात उतरलो. आता पुण्यात उतरल्यानंतर मग नारायणगावला ट्रकनं गेलो.
हो.
ट्रकनं गेलो, रेल्वे नाही तिकडे.
रेल्वे नाही.
ट्रकनं गेलो आणि मंडळात गेल्याबरोबर विटाबाई असं असं बसलेल्या होत्या, शंकर खोडे, सखाराम गांगुर्डे, सावळाराम त्यांच्या पाठीमागं, असं ती गँग बसलेली.
विठाबाई तुम्हाला दिसली का बरोबर?
आता आता त्यावेळेला डोळं तरतरीत असं कसं?
ओळखली का?
मग नमस्कार केला विठाबाईला. मग लालू दादाला विठाबाई म्हणली, ही जोडी कुठली आहे, काय यांची भानगड काय मला सांगा जरा. तर म्हणले आमच्या जिल्ह्यातले माझ्या गावचेच एक नंबरचे कलावंत आहेत. गणगवळणीपासून फारशापासून ते वगापर्यंत चांगलं काम करतात. बरं ठीक आहे, मग तुम्ही पगाराची लेवल काय सांगितली का त्यांना? तर नाही सांगितलं तर तुम्हीच सांगा. बाई ती धडधडीत खडाखड बोलणारी विठाबाई म्हणले, भाऊ तुम्हाला 150-150 रुपये महिना पगार मिळेल आणि एक्स्ट्रा कार्यक्रम झाला तर तिची नाईट तुम्हाला 5 रुपये मिळेल.
बर.
मग ठीक आहे, असू दे म्हटलं सुगंधाला.
1972ची गोष्ट आहे. 73
73च्या सुरुवाती.
त्यावेळेला 150 म्हणजे सुद्धा खूप झाले.
हा, लय पैसे.
भरपूर झालं ते, चांगलं. मग तुम्हाला सांगतो, ठरलो. मग तिनं भावाला हाक मारली, शंकर खोडे. आणि हो म्हणले, आमचा भाऊ तुम्हाला सगळी कल्पना सुनावणी वगाची देईल, जे जे काय तुम्हाला सांगेल ते ऐकायच्या पद्धतीने करत जायचं. मग शंकर खोडे आला, म्हटला बसा. आता म्हणले सुनावणी गणगवळणीत रंगबाजीत काम करशील, पण वगनाट्य म्हणले भाऊ बापू नारायण गावकर यांचा पेटंट वग मेवाडचा बंडखोर कोळी, त्यात म्हणले तुम्हाला काम करावं लागेल. करतो म्हटलं, तुम्ही द्याल ते करू. मग म्हणले मी प्रधानजीची भूमिका करत असतो आणि सखाराम गांगुर्डे कोळ्याचं काम करत असतात आणि तुम्ही सावळजकर, तुमचं नाव सुगंधा, तुम्ही प्रधानजीची भूमिका करा आणि शाहीर तुम्ही पेडकर नाही का, तुम्ही रामजी शेतकऱ्याची भूमिका करा. ठरलं आपलं सगळं. तमाशा चालू झाला. पण मी तमाशा चालू झाल्यापासून त्या वगाकडे चांगलं लक्ष पुरवलं होतं, कारण आपल्या सांगली साताऱ्याकडे ह्यो वग न्यायचा.
लिखित वगैरे नव्हता.
लिखित नाही, तोंडी सांगायचं आणि करायचं. पण त्यांच्यावर शिक्का भाऊ बापू नारायणगावकराचा, मेवाडचा कोळी वग. मग ते झालं, 7 महिने झालं, हिशोब झाला, पैसे घेतलं आणि सरळ आम्ही पुण्याला आलो. रेल्वेत बसल्यानंतर सुगंधाचा आणि माझा विचार, सुगंधा ही गुलामगिरी मला बरी वाटणार, तमाशा काढूया स्वतः. मग माझा बी बेत तोच आहे.
74ला?
73.
73ला सीझन करून येताना.
सीझन करून येताना. आणि मग आलो गावात, मग सगळं झालं. चल म्हटलं आता कोल्हापूरला जायचं, कलावंताची जुळणी करायची. त्यावेळेला पैसा लागत नव्हता कलावंतासनी, सांगितलं की कलावंत हजर. मग कोल्हापूरला गेलो, कुर्डुकर मामा, आरेकर पांडू, अशी 7-8-10 माणसं गोळा केली. आणि त्यावेळेला कोल्हापुरात प्रसिद्ध ढोल्या बापूराव कळेकर, तो ज्या तमाशात असल त्या तमाशाला सुपारी मिळायची, हे आम्हाला ऐकूनच माहीत होतं. मग सुगंधाला म्हटलं आता कळ्याला जाऊया. आणि बापूवर म्हटलं छापा टाकायचा, बापूला ठरवायचा. मग गेलो कळ्याला. कळ्याला गेल्याबरोबर लगेच सुगंधा आणि रामराम श्यामश्याम झाला. तर बापूसाहेब, या वर्षी तुम्ही आम्हाला तमाशाला पाठिंबा दिला पाहिजे. देतो की म्हटला, योग्य पैसे मिळाले तर देतो. मग तुम्हाला आता छोटे खान सांगावकर किती नाईट देत होता? तर 5 रुपये. पुन्हा बोरगावकर 5च रुपये. आम्ही तुम्हाला 2 रुपये जास्त देतो, आम्हाला कमी पडू दे. तुम्हाला 7 रुपये नाईट देतो, तुम्ही आमच्या तमाशाला यायचं. मग ती वचना हातात हात दिल्यावर ती करारच झाला. आलो, तमाशा फड पापाच्या तिकटीलाच असायचं पण तमाशा फड, तिथं आपला तमाशाचं साहित्य लावलं. आणि पहिली सुपारी आली आम्हाला कोतोली, पन्हाळा तालुक्यात, कोकणात. मग ती सुपारी 130 रुपयाला धरली आम्ही, पहिली सोडायची नाही म्हणून. त्याला तमाशा ठरला, इकडे एसटीनं तमाशा गावात पोच केला. मग गावकऱ्यांनी येऊन लगेच कलाकारांनी जेवण घरोघरी नेऊन घातलं.
जेवण.
तोवर दोन डाम रवलं, गॅस बत्त्या त्या वेळेला, लाईट कुठली. मग गॅस बत्त्या दोन अडकिवल्या, जेवून आले. आता म्हटले तमाशगर तुम्ही आटपा. मग हिरा आणि हिराच्या दोघी पोरी तीन नाच्या होत्या आमच्याजवळ. हिराबाईला म्हटलं, बाई तुम्ही नाटा आता, तमाशा चालू होतोय. मग
हिराबाई कोण?
हिराबाई कोल्हापूरची.
हा, त्यांच्या मुली दोन हो, हा.
तिच्या मुली गुंपा आणि शालन.
हां हां हां
ह्या तिघी तमाशाला. मग झालं तोपर्यंत सरपंचानी नारळ फोडला. नारळ फोडल्यावर आता म्हटले तमाशा चालू करा, बत्त्या लावल्या त्या. मग ठीक आहे, आता लगेच तमाशा चालू होते. मग जाऊन मी पुढं लेक्चर दिलं. त्यावेळेला माईक कुठला आणि स्पीकर कुठला, ओरडून बोलायचं.
काय लेक्चर दिलं तुम्ही त्यावेळेला?
कोतोली पंचक्रोशीतील माझ्या तमाशा रसिक बांधवानो, हा तुमच्यासमोर सादर होणारा नवीन तमाशा आहे, याच वर्षी निघाला आहे. तेव्हा आता जशी शांतता आहे त्याप्रमाणे इथून पुढची शांतता सगळ्या तमाशाला द्याल अशी इच्छा मी तुमच्याकडे व्यक्त करतो. आणि आता तमाशाला सुरुवात करतो. शाहीर रामहरी भाट पेडकर सह सुगंध सावळजकर लोकनाट्य तमाशा मंडळ पेड सावळज या तमाशा मंडळाची गणगवळण होईल आणि गणगवळणीला शांतता राखा. मग झाले, हलगी ढोल वाजला, गणगवळणीला पोरी निघाल्या. पहिली हळीची गवळण झाली.
गावातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेत पहिला कोतोलीला 73 साली तमाशा फड नवीन सुरू केला विठाबाईच्या आल्यानंतर, त्याच्यातला हा गण तुम्ही म्हटलेला आहे.
पहिलाच गण.
बरं, पुढं?
पुढं मग गणगवळण चालू झाली. गवळणी नाचल्या पोरी. पुन्हा चला ग चला बाजारला, बाजारला निघाल्या. मग कृष्णहून मी गेलो. थांबा. म्हातारी मावशी म्हणते, आम्हाला थांबा म्हणणारा तू कोण? मला तुम्ही ओळखलं नाही? अगं जगाचा जगनायक म्हणणारा तो मीच आहे. पोरीनं आत्ता याला ओळखला म्या.
हम्म, हम्म,
जगाचा जगनायक आहे ह्यो. अगं मावशी, जगाचा जगनायक म्हणजे कोण? अगं उमाजी नायकाचा धाकटा भाऊ. हरामखोर, मी दरोडखोर.
हा, हा.
दरोडखोर मी. याचा जरी अर्थ समजत नसला तर नंदकुमार, नंदकुमार या नावानं ओळखतेस. अरे बाबा, पहिला जर बोलला असतास तर झटक्यात तुझी आमची ओळख लागली असती. अगं पोरीनं ह्यो नंदकुमार. मावशी, नंदकुमार म्हणजे कोण ग?
त्यो वरच्या आळीचा कुंभाराचा, त्यो दगड कुंभाराचा भाव.
दगडू कुंभाराचा भाव नव, या रामा कुंभाराचा पुतण्या.
हा,
हरामखोर, मला कुंभार समजतेस असं तुम्हाला कळणार नाही. मी आहे कोण? अगं मी दोन्ही डोळ्यानं तुमच्या दिसणार नाही. तुमचा तिसरा डोळा उघडा, त्याच वेळी मी तुम्हाला दिसेल. परमेश्वराने जन्म दिला त्यावेळेला मानवजातीचा जन्म झाला. मानवाला दिसण्यासाठी दोन डोळे आणि मानवाचं ज्ञान हा तिसरा डोळा. म्हणजे मला ओळखण्यासारखं ज्ञान तुमच्याकडे नाही. ऐका मी कोण आहे. सगळ्यांनी हात जोडा.
जोडले.